आणि तुम्हाला माहिती आहे, गेस करण्यात मी एक नंबर आहे.
कर, चल कर गेस कर, चल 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 चल, होऊनच जाऊन दे, चल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam YouTube चॅनलवर.
Pritam here.
मी आंघोळ करून आली आहे आणि मी बड्डेसाठी हा ड्रेस घेतला, पण मी इमॅजिन केलं होतं खूप सुंदर दिसेल आणि घेतला ड्रेस मी, दिसत पण खूप छान होता प्रोफाईलला. पण विषय असा झाला की त्याला घेरच नाही त्या ड्रेसला, त्यामुळे तो जराही छान वाटत नाही. पण आता मग बड्डेचा दिवस आहे आणि नवीन काहीतरी घातलं पाहिजे म्हणून मी हा ड्रेस स्वतःला घेतला आहे आणि वेअरसुद्धा केला, म्हणजे अजून घालायचं बाकी आहे. वरचा हा टॉप घातला, अजून वरतून एक हे येणार आहे स्कर्ट टाईप आणि इथे नॉड आहे बांधण्यासाठी, तर मी तुम्हाला दाखवेलच पुढे. तर आज माझा बड्डे आणि प्रीतमने मला अजून गिफ्ट नाही घेतलं काहीच.
प्रीतमने खूप मस्त गिफ्ट घेतलं आहे आणि मी आत्ताच 2 मिनिटापूर्वीच बोललो, गुड थिंग्स टेक टाइम. माझं गिफ्ट बघून तू हैराण होणार आहे, हैराण. पण कसं आहे, प्रत्येक वेळेस तुला मी सरप्राईज सांगतो ना, तर तू तिथे येऊन काड्या करते की हे नको ते नको, असं नको तसं नको तसं नको. त्यापेक्षा यावेळेस ना फर्स्ट टाइम एव्हर तुला न सांगता मी काहीतरी घेतलेलं आहे.
पण माझी इच्छा आहे, मग माझा बड्डे आज आहे ना, मग मला आजच गिफ्ट घ्या ना.
अरे बाबड्या, मी आहे ना 6 दिवसापासून सर्च करत होतो आणि 4 दिवस सर्च केल्यानंतर मला समजलं की अरे हीच वस्तू घेतो जेणेकरून हिला थोडंसं सॅटिस्फॅक्शन होईल.
काय घेऊ?
आता ते सरप्राईज तुझ्यामध्ये बिल्टअप झालं पाहिजे. याच्या अगोदर कसं व्हायचं की प्रत्येक वेळेस मी तुला घेऊन जायचो एखाद्या ठिकाणी, काय पाहिजे काय पाहिजे, मग तू तिथं तुझं काही पण चॉईस करायची, ड्रेस झालं, शूज झालं, घड्याळ झालं, आता काय घेऊ? तर मग त्याच्यामुळे म्हटलं थांबा आता यावेळेस सरप्राईज देतो, सरप्राईज. मग ती गोव्याची ट्रिप असू शकते, मग ते काही पण.
नाही नाही, ट्रिप वगैरे असून
अरे हे असं तुला सरप्राईज वाटलं का तू नाहीच म्हणते, त्याच्यामुळे तुझ्या पदरात डायरेक्ट तिकीट देऊन, तिकीट म्हणतो काहीतरी देऊन टाकायचं डायरेक्ट, मग बघू.
ट्रिप वगैरे काहीच नको, कारण की बाळाला घेऊन मी सध्या कुठंच फिरू नाही शकत.
ट्रिप नाही, एक असं सरप्राईज आहे ना की तू तुझ्या चेहऱ्याची हवा उडून जातील डायरेक्ट.
वातावरण बर बघू, मग मी गेस करू का?
नको गेस पण नको करू माझ्या मते, कारण की मग ते सरप्राईज नाही राहणार माझ्यासाठी तरी.
<laughs> आणि तुम्हाला माहिती आहे गेस करण्यात मी एक नंबर आहे.
कर चल, कर गेस कर, चल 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 चल, होऊनच जाऊन दे, चल. पाहिलं ना, तुझ्या मम्मीचं ऐकून घे रे परा. कर गेस, 3च चान्स. फर्स्ट.
शूज, घड्याळ, मोबाईल.
नाही. नाही. तिसरं नाही. सगळं तुझ्याकडं, काय पाहिजे अजून तुला?
मग तुम्ही 15 घेणार होते ना, आयफोन 15 येऊन गेला.
16 येऊन गेला, आता तुझं 15 चाल.
काय माहिती, 16 नव्हतं ऐकलं मी, खरंच एवढी अपडेट नाही हो मी.
अरे बापरे, काय करत आहे, 16 येऊन गेला. मग आता सप्टेंबर, पुढच्या सप्टेंबरला 17 येईल.
मग काय घेणार आहे तुम्ही?
मी तोच विचार करतोय काय घेऊ मी.
अजून पण विचार नाही केलाय म्हणजे?
नाही ना ग,
ऑनलाईन काहीतरी मागवलंय म्हणजे एवढा टाइम लागतोय.
शुक्रवारी येणार आहे ते, शुक्रवारी येणार आहे, शुक्रवारी.
ड्रेसच मागवला असं, ड्रेसच मागवलाय. मग आज कोणता वार आहे?
आज मंगळवार आहे.
मंगळवार.
टाइम आहे.
जाऊ दे, तू खुश होऊन जाशील. असं समज की माझं अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट तेच आहे.
दोन्ही मिळून एकच आहे का बर्थडेचं मग?
अरे तेव्हा नाही, नाही, तेव्हा मोबाईल देतो देतो, तुला पण देतो गिफ्ट काही तर मी. हे बघ, आता बालाला हा नवीन ड्रेस घालायचा आहे.
आता मी ड्रेस नवीन घालणार आणि
का तू घालती? वाटलं की तो तू म्हणजे तुझ्या मापाचाच टॉप आहे तो, बघ ना.
काकूंनी घेतलेला ड्रेस.
बाळाचा ड्रेसचा माप तुझ्या मापा एवढंच आहे, तुझ्या ड्रेसच्या मापा एवढंच आहे बघ. घेतोले बाबा, तुला घेतोले.
<laughs> किट्टू सारखंच करते ते, मला घे मला घे.
हा ना. आणि चल चल, अंग घेतो घेतो, घेऊ तुला, घेऊ घेऊ, तर असं करता, घेऊ तुला, घेऊ घेऊ, घ्यायचंय तुला, डॅडाला घ्यायला लावायचं, घेऊ तुला.
आता बघा कॅमेरा. तेव्हा तेव्हा तेव्हा. <laughs>
आणि चल फिरायला, चल चल, आवर चल, आवर चल, आवर चल. आता बघतो काय बोलताय म्हणून माझ्यासोबत. हे बरं आहे, बाकी त्याला आपली भाषा कळत नाही आणि आपल्यालाही त्याची भाषा कळत नाही. चला उदास मॅडम.
तसं नाही हो, माझा ड्रेसमुळे मूड ऑफ झालाय प्रीतू.
ए आता चल आवरायचं पटापट. तू कोणताही ड्रेस घातला ना सोनं करते तू त्याला. चल चल, मस्त मेकअप कर.
जाऊ दे, ड्रेस बेकार आहे पण मी हे तयारी छान कर.
हा मस्त मेकअप कर, चल उठ उठ.
आता करायची का?
हो.
मग आता केक कापायचं परत एकदा?
नाही, संध्याकाळी.
मग मग आता कशाला तयारी करू?
मग तुझे रील्स व्हिडिओ व्हिडिओ काढून घेतो ना मस्त उन्हातानाचे.
<laughs> आणि पिल्लू?
चल. पिल्लूचे कपडे, पिल्लूला पिल्लूचे पण ड्रेस घाल नवीन नवीन.
नाही, पिल्लूला झोपू घालते पहिले.
ठीक आहे चालेल. काय अत्याचार आहे का माझ्या बाळावर, तेव्हा रडायला लागला ना रे.
<laughs> माझा राजकुमार आहे, राजकुमार.
चला हा घेतो घेतो.
चला.
अरे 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 घेतो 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 घेतो.
<laughs>
चला.
इथे मटन बॉईल झालंय, आता तडका देतोय भाजीला. पुढे झाला मम्मी मसाला. एवढंच मसाला
शॉपिंगचा आमचा दिवस दुसरा. आज फक्त बाळाचा आणि माझा शॉपिंगचा दिवस आहे, कारण काल आमची झाली नाही शॉपिंग. रात्री यांनी ऑलरेडी खूप लेट केलं होतं आणि भूक लागली, त्यामुळे आम्ही रिटर्न आलो. ऑनलाईन बघितलं पण ऑनलाईन आहे ना फंक्शनच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच्या डेट्स दिसत आहेत, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो शॉपमध्ये बघायला. जर शॉपमध्ये भेटलं चांगलं तर ऑनलाईनचं आम्ही कॅन्सल करून टाकू, अदरवाईज मग त्याच्यावरच डिपेंड राहावं लागेल. माझी अशी इच्छा आहे की प्रिया सोबत आमची मॅचिंग व्हावी व्यवस्थित. मॅचिंग म्हणजे कॉन्ट्रास्ट मॅचिंग करायची आहे, ना की सिमिलर मॅचिंग. आणि प्रियाचा जो लुक आहे होप सो तसं आम्ही बनावं.
अरे 100%, कारण चॉईस माझी राहणार.
बरं चाल मग.
मग
एक तर तुझ्या साडीत पण तुझी चॉईस होती, आमच्या ड्रेसमध्ये पण तुझी चॉईस असणार आहे.
मग बरोबर ना, कॉन्ट्रास्ट मी बरोबर निवडते, तुम्हाला नाही कळत ते.
हो ते पण खरं आहे बाई. माझा मॅटर्निटी शूटचा तूच घेतला होता ना?
मग मी चॉईस केलेलं ते.
मॅटर्निटी शूटचा, हा बरोबर, तू चॉईस केलेलं आहे बेबी शावरचा.
मग Baby shower Maternity शूटचं मी नव्हतं केलं, ते तुम्हीच काहीतरी केलं होतं त्याचं.
Right right. हा ते ते
तुम्हाला मी खूप बडबड केली होती बघा, तुम्ही मला हे नाही झालं म्हणून.
माहिती आहे मला. जाऊ दे आता, जुन्या गोष्टी उकरून परत दिवस स्पॉईल नाही करायचा आहे मला.
कुठे बघायचं? इकडे बघूया ना प्रिया, इथं जरा दिसतात भारी. चल. नाही भेटलं.
भेटला नाही पिल्लूच्या मापाचं <laughs> आणि नाही पण आहे.
इकडे बघूया, चल. नाही तर आहे ना ते व्हाईट हाऊसला बघूया प्रिया एकदा.
दुसऱ्या दुकानात बघू.
इथं जर नाही भेटलं तर.
चालेल. इकडे पण काय भेटला नाही. आता आम्ही जातो आमच्या इकडच्या एरियामध्येच, तिकडे बघू मिळतो की नाही.
इथं पण नाही भेटलं आम्हाला, कारण ते बोलले की हा 5 महिन्याच्या मुलाला, आणि ऑनलाईन आहे पण ऑनलाईनला प्रॉब्लेम येतोय सध्या, ऑनलाईन डिले होत आहे त्यामुळे प्रॉब्लेम आहे.
एवढं लहान मुलाचं भेटत नाही बोलताय ते. कोको एवढंच बाळ आहे छोटस. <laughs> किती भारी वाटतंय ड्रेस. कोकोला उभं करायचं की इथे याच्या बाजूला?
कर बरं तर.
<laughs> नको नको, ते स्टूल पडून जाईल, नको माझ्या बाळ.
चल आता मग कुठे जायचं सांग.
भारी वाटतंय ना? हा किट्टू आहे ना, हा कोको
हा असे ड्रेस घ्यायचे दोघांना.
आणि हा भाऊ, हे तुम्ही, हे पप्पा.
मला बरोबर असं काही पण घेतलं बा.
काय मग तुम्ही हे बस काय पण बोलता तुम्ही, भांडण करता कशावरून.
हा बापरे, भांडण केलं मी.
बरं येल्लो वाले तुम्ही बस.
हा हे एकदम भारी आहे.
<laughs> चला आला आता
चल कुठे जायचं मग आता सांग. समोर नाही, समोर नाहीये. चला भो रिटर्न इथून.
Final. आता ह्या दुकानामध्ये आलो आम्ही, इकडे बघू तिकडे मिळतं का.
कुठं आहे का?
पुढे पुढे आहे प्रीतू, चला ना.
हा आता जेवढ्या दुकानात मध्ये गेलो ना त्यांनी सगळ्यांनी ह्याच दुकानाचं नाव सांगितलंय. आता बोईसर मध्ये आखरी उम्मीद आहे एकाच ठिकाणी, जर इथं पण नाही भेटलं तर मग समजून घ्या की ऑनलाईन वरच आपल्याला डिपेंड राहावं लागणार आहे.
भेटतं की नाही, पण ऑनलाईन आलं पण पाहिजे ना लवकर.
नाही तर मग नाशिकला सांगावं लागेल, ते घेऊन येतील मग.
बर.
आता त्यांनी सांगितलं ऍक्च्युली याच्या साईजचं नाही भेटणार. दुकानांचा समोर बघा तिकडे आहे का? दुकानांचा प्रॉब्लेमच एक आहे की एवढ्याच लहान बाळाचं लवकर भेटत नाही डिझायनर मध्ये ना.
होप सो इथे मिळावं. हा इथे सगळं मिळतं.
हो ते झिरो साईज असली तर म्हणजे त्याला बसेल. त्याला बघून तर ते नाही बोलले, बट मी म्हटलं एकदा ट्राय तर करू द्या, जे अवेलेबल आहे ते.
<laughs>
काय ते तुझ्या साईजचे कपडे नाही भेटत पोरा. त्या बुक्की देऊ का एक? बुक्की देऊ तुला एक?
बुक्की टेंगुळ, बुक्की टेंगुळ.
बुक्की देऊ का? बुक्की देऊ.
ये देखो सर, छोटे में छोटा साइज।
येईल का प्रिया हे?
बघू.
ये धोती, ये दुपट्टा।
हो ओके.
लुंगी किधर है?
है ना, लुंगी रेडीमेड है ना?
रेडीमेड है, दूसरा कलर नहीं है?
नहीं, कलर छोटी साइज में लुंगी।
ऐसे खोल के देखो ना.
इसको पहनाऊं क्या?
नाही कलर छान आहे प्रिया असा.
ये देखो ना, एडजस्टमेंट रहता है, पट्टी लगा के जितना
हम्म हम्म हम्म.
येईल प्रिया ही लुंगी
आपने करना है।
<laughs> इथं हसतोय.
येईल. तू मोठी होईल काय रे, येईल का तुला?
पेन घाला प्रीतू त्याला लुंगी. हा असं वरतूनच घाला.
हाँ, ऐसे ही रहता है ना वो रेडीमेड।
हे टाकू का खाली?
नाही येईल प्रिया, येईल, काय गरज नाही.
पकडा त्याला.
हा,
ठीक आहे. सोडा नाही, शर्ट मोठं होईल थोडस.
येईल का हा? मग त्याच्या मापाचं व्हाईट शर्ट घेऊ आणि फक्त लुंगी घेऊ.
शर्ट दुसरा मिळालं बघू.
दोन कलर है,
आता किट्टूकडे आहे ना असं.
नाही मस्त आहे उलटा, हा मस्त आहे.
डार्क ब्राउन,
हा तो मस्त आहे, निकालो ना वो.
दोन कलर सेम साइज है।
निघालो बाहेर. हे मस्त आहे.
टोचणार पण नाही तो प्रिया. तुला कोणता आवडला, हा की येल्लो?
तो पण छान
मला येल्लो आवडला, म्हणजे फंक्शन आहे म्हणून तो ब्राईट दिसेल, ब्राईट दिसेल तो.
तो वाटण पण
येल्लो अल्टर करून घेऊया ना. हा
चालेल ना.
हा येल्लोच घे प्रिया. हा नको, हा रंग बदलूयात, म्हणजे थोडासा रंग बदलतोय ना, ते मला नाही आवडलं.
हाच घेऊ येल्लो.
हा
वो चालू.
दिसेल का चांगला आता? तोंडात नाही घालायचा येडा.
ए तो पकडा. हे बघा प्रीतू पकडा, बाळाला पकडा तुम्ही.
हा हा
हे बघा हा एक आहे आणि असं ये ये सॉरी
नाही नाही, ते तर लुंगी कशाला. हा हे त्याच्यावरती आहे.
हे रुको रुको हा एक मिनिट. हा एक
मला येल्लो वाला आवडला.
ए हा पण सुंदर दिसतोय, पण येल्लो छान आहे जास्त.
नाही प्रिया, येल्लो मस्त आहे, येल्लो फ्रेश वाटेल, फेस्टिवल आहे ना म्हणून.
हा येल्लोच बरं आहे. चला
ये देतो पॅक. बाळाचं टेन्शन मिटलं आता. ऍक्च्युली त्याचाच मेन प्रोग्राम आहे आणि त्याचं मिटलं.
प्रीतमचं टेन्शन.
आता माझा प्रॉब्लेम असा झालाय, माझ्या मापाची लुंगी नाही भेटत आहे मला, आणि माझ्याकडे जी आहे ती मला वेअर नाही करता येत, त्याच्यामुळे मला रेडीमेडच बघायची आहे. तर आता सर्च मोहीम माझी परत चालूच राहते. आणि बाळाचा ड्रेस घेतला तर कसा वाटला तो, दोन कलर होते त्यापैकी एक छान आहे तसं.
येल्लो मस्त वाटत होता,
आणि तो फ्रेश वाटेल, म्हणजे तिला तो दुसरा कलर पण आवडला होता, पण तो रेग्युलर असं वापरू शकतो. बट हा येल्लो कसा फेस्टिव्ह आहे, म्हणजे असं एक आपण कार्यक्रम करतोय आणि त्या कार्यक्रमाला सूट होईल असं, त्याच्यामुळे मग तो येल्लो घेतला.
उठून दिसतोय
आता चला, आता मी माझी लुंगी बघतो एकदम शॉपमध्ये, जर भेटली तर ठीक आहे, नाही तर उद्या मला परत दुसऱ्या ठिकाणी जावं लागेल.
छोटं बाळ बघा.
बापरे, जाम क्यूट आहे.
कोको आपला असंच बसेल ना नंतर.
हा चल,
जरा घे याला.
माझी लुंगी तर काही भेटली नाही. अरे पोरग नुसतं कॅमेरा ओढतं बाई. अरे नंतर बन बाबा तू ब्लॉगर, थांब जरा. आता लुंगी तर काही भेटली नाही, आता मग पाणीपुरीच
तुमचं एकट्याच आता झालं, आमच्या बाळाचं आणि माझं तर झालं बघ.
माझं राहिलं, झालं नाही. आता पाणीपुरीच्या गाड्या दिसल्या, मग म्हटलं चल मला खाऊशी झाली. मग प्रिया बोलली चला मी पण येते. फायनली आलो आम्ही आता घरी आणि मम्मी ते पण निघालेत घरून तिकडून.
बाळा झोपलं रस्त्याने.
बाळ झोपी गेला आमच्या रस्त्याने. चला, माझी शॉपिंग राहिली आज पण, आता माझी शॉपिंग उद्या.
बोलली होती ना कालच करून घ्या, तर ऐकलं नाही ना. असंच पाहिजे तुम्हाला.
काल करून घ्या, म्हणजे मला मोठी गाडी घेऊन नाही.
आणि मला मॅचिंग जर झालं ना तुम्ही तर लक्षात ठेवा, कुठून पण आणा, कसं पण आणा.
आता मी स्कूट, मला फक्त लुंगी घ्यायची आहे, लुंगी घ्यायची आहे मला फक्त.
शर्ट पण घ्यावं लागेल.
शर्ट मी माझ्या व्हाईट आहे ना ग.
कोणता फुलबाईचा?
हा तसं नाही, तुला माहित नाही अजून, व्रिस्ट कल करतात आणि तसं राहतं साऊथ इंडियन, तू बघितलेलंच नाही माझं.
तसा नाही चालत त्याला,
चल बघतो चल.
रिस्कल बिल नाही, शॉर्ट शर्ट असतो हा बाईचा,
असं काही नाही, सगळे साऊथ इंडियन हाफ ड्रेसवर नाही फिरत.
तसंच भारी वाटतं पण.
बरं असं बोल ना, भारी दिसण्याचा प्रश्न आहे तर बोल, असं नसतं असं नको बोलू.
बर्थडे गर्ल रेडी झाली आणि मॅचिंग मॅचिंग मम्मीला पण ड्रेस घेतला तिने एकदम. तिला तो सफेद टॉप नाही झाला मॅच त्याच्यावरती, मग तिने ते काढून टाकलं आणि असा नॉर्मल ड्रेस पण खूप छान दिसते आता प्रिया.
नाही घेतला मी. चांगलं वाटतं.
लय भारी वाटत.
हो, हिरोईनच दिसते तू.
हा, कोण?
Happy birthday Piyu.
Preeti Zinta.
Thank you Preeti.
Preeti झेंटा.
हा, प्रीती झिंटा.
Preeti Zinta.
मग प्रीती झिंटा दिस
हो, प्रीती झिंटा सारखीच दिसते एकदम.
तुला काय मी प्रीती.
आया प्रीती झिंटा मस्त असे नाचून ड्रेस घालते, तिला भारी वाटतात.
मग मम्मीला कधी हिच्यामध्ये उर्मिला मातोडकर दिसती, कधी प्रीती झिंटा दिसती आणि कधी ती श्रेया सारन दिसती.
कधी प्रीती झिंटा दिसते. हा.
आणि आमच्या बाळामध्ये कोण दिसत?
माझ्या
ते चमचा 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 लागेल त्याला.
बालात तर सगळे दिसतात बाई, मला सगळे दिसतात बाई, सगळे. आणि पाठीकडे कसं होतंय, माझ्या बालामध्ये सगळे गुण दिसतात बाई, सगळे गुण बाई.
आणि किट्टू दादामध्ये कोण दिसत?
अरे बापरे, सगळे गुण दिसतात.
आणि किट्टू दादामध्ये कोण दिसत? किट्टू दादा.
हा, ठेव खाली.
आज आम्ही प्रोजेक्टर वरती पिक्चर पाहणार आहे. नवीन प्रोजेक्टर घेतलं मी.
बरं ठेवते ठेवते, बरं ठेवते. माझ्या बाळात सगळे गुण. या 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 इकडं बाई, असंच करतं माझ्या या या या. असं दादाला मला जास्त घ्यायचं लाडच नाही बरं. जास्त घेतलं का असंच आहे.
हो, बरोबर आहे. लगेच किट्टू दादाला लाड येतो.
हा, या बाई, या.
सगळं इकडं आणून ठेवलं, खायचं एक नाहीये.
हा, सगळं आईकडेच लक्ष असतंय, सगळं आईकडे. आईला म्हणलं ना, दादा तुझी आई का की लगेच आई त्याची नंतर पहिली माझी.
किट्टू दादाची आई पहिले.
Happy birthday
Happy birthday.
birthday.
अरे का किट्टू का?
हा, सुखी राहा, खूप खूप आयुष्य. Happy birthday to you.
Projector set झालंय, आमचा डायनिंग टेबल पण सेट झालाय आणि बघा ह्या प्रकारे आपल्याला आता स्क्रीन दिसणार आहे. आज रात्री आम्ही असा मूवी बघणार आहे घरातच.